नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कांगा टाइम्स व अन्य पाच क्रिकेट स्पर्धांसाठी कल्याणमध्ये नवोदित क्रिकेट खेळाडूंचे निवड शिबिर. कांगा लीग व अन्य पाच MCA cricket स्पर्धा खेळण्यासाठी कल्याणमध्ये निवड चाचणी शिबिर होणार आहे. 17 ते 23 वयोगटातील क्रिकेट खेळाडूंसाठी भाटिया स्पोर्ट्स क्लब व युनियन क्रिकेट अकॅडमीने ही संधी उपलब्ध करून दिली आहे. 24 व 25 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत कल्याण स्पोर्ट्स फाउंडेशन, चक्की नाका, कल्याण पूर्व येथे सदरचे क्रिकेट निवड शिबिर होणार आहे. यातील निवडलेल्या खेळाडूंची 2025-26 या वर्षांसाठी जे भाटिया स्पोर्ट्स क्लब व युनियन क्रिकेट अकॅडमीसाठी निवड होणार आहे. या क्रिकेट निवड चाचणी शिबिरात निवडलेल्या खेळाडूंना कांगा लीग डिव्हिजन किंवा H division, T20 President Club, G and Division, Cosmo Shield आणि ठोसर शील्ड, बॉम्बे ज्युनियर आणि कुर्ला बाबट shield, Times Shield, MCA Corporate Trophy या स्पर्धेत खेळण्याची संधी मिळणार आहे. तसेच 19 वर्षाखालील वयोगटातील क्रिकेट खेळाडूंना UN 19 अण्णा फणसे आणि UN 19 Bhama cup या स्पर्धेतही खेळायला मिळणार आहे. कल्याणमध्ये होणाऱ्या क्रिकेट निवड चाचणी शिबिरासाठी इच्छुक खेळाडूंनी विलास पालुते, संपर्क क्रमांक 9967756788 यांच्याशी संपर्क साधावा. तसेच या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जे भाटिया स्पोर्ट्स क्लब व जे भाटिया स्पोर्ट्स क्लब व युनियन क्रिकेट अकॅडमीने केलं आहे. Bureau report, TitwalaNews, Kalyan.
नमस्कार, मी तुषार सामाणी, युनियन क्रिकेट अकॅडमी व जे भाटिया स्पोर्ट्स क्लबतर्फे अंडर 17 ते अंडर 23 वर्ष 25-26साठी सिलेक्शन ट्रायल ठेवलं आहे. जे कोणी या सिलेक्शन ट्रायलमध्ये सिलेक्ट होतील त्यांना युनियन क्रिकेट अकॅडमी, वायलेनगर येथे सकाळी 7 ते 9 फ्री कोचिंग व फ्री प्रॅक्टिस भेटेल. जे कोणी या सिलेक्शन ट्रायलला सिलेक्ट होतील या मुलांना यावर्षी 7 MCA affiliated cricket tournament खेळायला भेटतील. सिलेक्शन ट्रायल 24 ते 25 जुलै सकाळी 8 वाजता चक्कीनाका, कल्याण स्पोर्ट्स क्लब, कल्याण ईस्ट येथे आयोजित केले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.